सत्यशोधक हा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्री फुले यांच्या जीवन कार्यावर आधारित चित्रपट राज्यात प्रदर्शित झाला आहे. हा चित्रपट अकोल्यातील दोन चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झाला असून आमदार रणधीर सावरकर यांच्या हस्ते वसंत सिनेमागृहात या चित्रपटाचं लोकार्पण करण्यात आलं. सत्यशोधक हा सामाजिक चित्रपट पाहण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या अंजली आंबेडकर, आमदार अमोल मिटकरी, अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार, उपविभागीय अधिकारी शरद जावळे, बाळापूरचे तहसीलदार राहुल तायडे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे पी आर ओ बिडवे यांच्यासह शेकडो बहुजनवाद्यांनी हा चित्रपट पाहण्यासाठी गर्दी केली.
यांच्या जीवनावर आणि जीवनापेक्षाही त्यांच्या विचारावर सत्यशोधक म्हणून हा चित्रपट अकोल्यातीलच कर्तृत्ववान अशा मंडळींनी एकत्र येऊन निर्माण केलेला आहे. निलेश जळमकर यांनी पटकथा दिलेली आहे आणि हा चित्रपट पाहावा अशी मी तमाम अकोला जिल्ह्यातील नागरिकांना आवाहनही करतो, विनंती करतो. त्याचं कारण असं आहे, त्या चित्रपट पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की किती महान होते दोघेही, की आजही दीडशे वर्ष झाल्यानंतर त्यांचे विचार किती योग्य दिशेनं होते ते आज आपल्याला जास्ती प्रकर्षाने जाणवते. आणि म्हणून अकोल्यातील सर्व नागरिकांना, जनतेला मी नम्र विनंती करतो, ज्यांना ज्यांना शक्य असेल तसा वेळ काढून या चित्रपटाचा लाभ घ्यावा. जय हिंद, जय maharashtra.